नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ SO 2012. Ornithology म्हणजे काय? एक, पक्ष्यांचा अभ्यास. दोन, हाडांचा अभ्यास. तीन, पृथ्वीचा अभ्यास. चार, वरीलपैकी काही नाही. तर या PYQचं उत्तर होणार एक, पक्ष्यांचा अभ्यास. पुढील PYQ STI 2011. गोगलगाय रिकामी जागा या संघात मोडते. एक, मोलुस्का. दोन, ऑर्थोपोडा. तीन, इकायनोडर्माटा. चार, नेमॅटोडा. तर या PYQचं उत्तर होणार एक, मोलुस्का. पुढील PYQ combine C November 2022. खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या पांढऱ्या रक्तपेशीची टक्केवारी निरोगी मनुष्याच्या रक्तामध्ये सर्वात कमी असते? एक, लिम्फोसाइट्स. दोन, मोनोसाइट्स. तीन, इसिनोफिल्स. चार, बेसोफिल्स. तर या PYQचं उत्तर होणार चार, बेसोफिल्स. पुढील PYQ STI 2014. पुढील कोणते विधान योग्य आहे? ए, पांढऱ्या रक्तपेशी अस्थिमज्जात बनतात. बी, पांढऱ्या पेशी जीवाणूंना, बॅक्टेरियांना संपवतात. पर्यायी उत्तरे: एक, केवळ ए योग्य. दोन, केवळ बी योग्य. तीन, ए व बी योग्य. चार, ए व बी दोन्ही योग्य नाहीत. तर या PYQचं उत्तर होणार तीन, ए व बी दोन्ही योग्य. पुढील PYQ combine C November 2022. 12 मे 1875 रोजी शेतकऱ्यांचा पहिला उठाव कोठे झाला? एक, बारामती. दोन, पुणे. तीन, सुपे. चार, चाकण. तर या PYQचं उत्तर होणार तीन, सुपे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.